इंडोनेशियामधील बाली हे जगातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. शांत निळा समुद्र, हिरवीगार निसर्गरम्य दृश्य, खिशाला परवडेल अशी खरेदीची दुकानं, आध्यात्मिक मंदिरे आणि परिपूर्ण सुट्टीचा अनुभव देणारं हे ठिकाण आजवर प्रेमिकांच्या खास यादीत होतं. मात्र अलीकडेच बाली चर्चेत आलं एका वेगळ्याच कारणासाठी, ते म्हणजे ब्रेकअप शाप. हो, सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या अनेक पोस्टनुसार अविवाहित जोडपं बालीला गेल्यानंतर त्यांचं नातं टिकत नाही अशी चर्चा होतीये. तर काय आहे हे नेमकं प्रकरण, काय आहे ब्रेकअप शाप, जाणून घेऊयात. नमस्कार, मी समृद्धी सावंत, आपण पाहत आहात Only Manini. बाली नातं तोडतं ही विचित्र चर्चा एका पॉडकास्ट व्हिडिओमुळे सुरू झाली. यामध्ये होस्ट म्हणतो की अनेक जोडप्यांनी त्यांच्या ब्रेकअपच्या कहाण्या सोशल मीडियावर शेअर केल्या असून एक गोष्ट सारखी दिसून आली, ती म्हणजे ही जोडपी बाली ट्रिपवर एकत्र होती. बालीहून परतल्यानंतर त्यांचं नातं ढासळलं, भांडणं वाढली किंवा थेट ब्रेकअप झाला. अनेकांनी याला योगायोग मानलं असलं तरी काही युजर्सनी याचं श्रेय बालीमधील तनाह लॉट मंदिराला दिलंय. तनाह लॉट हे बालीमधील एक प्रसिद्ध समुद्र किनाऱ्यावरील मंदिर आहे. सुंदर सूर्यास्त पाहण्यासाठी आणि आध्यात्मिक अनुभवासाठी इथे पर्यटक मोठ्या संख्येने येतात. मात्र व्हायरल पोस्टनुसार या मंदिरात अशी विशेष ऊर्जा आहे जी नात्यांची कसोटी घेते. जर नातं आधीच थोडं कमकुवत असेल तर या जागेच्या प्रभावामुळे ते पूर्णपणे तुटू शकतं असा काहींचा दावा आहे. त्यामुळे काही लोक सल्ला देतात की अविवाहित जोडप्यांनी इथे जाणं टाळावं. तर या शापाची खरी कारणीमांसा केल्यास तज्ज्ञ सांगतात की सहली दरम्यान जोडप्यांना एकमेकांचा खरा स्वभाव समजतो. प्रवासातील थकवा, खर्चाचा ताण, नियोजनातील गोंधळ या सर्वांचा परिणाम मानसिक आरोग्यावर होतो आणि त्यामुळे नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. विशेषतः जर नातं आधीच डळमळीत असेल तर बालीसारखी रोमॅन्टिक ट्रिपही ब्रेकअपसाठी कारणीभूत ठरूच शकते. त्यामुळे बालीचा शाप म्हणावा की नात्याची खरी परीक्षा हे ठरवणं प्रत्येकाच्या हातात आहे. पण ते नातं जर मजबूत असेल, विश्वासाने बांधलेलं आहे, अशा नात्यांना अफवांचा त्रास होणार नाही हेही खरं. अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी पाहत रहा Only Manini.